Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
मालपाणी बजाजचे अधिकृत विक्रेते तात्या मोटर्स घारगाव हे घेऊन आलेत उत्तम प्रतीच्या दररोज एक्सचेंज सुविधा. जशी तुमची गरज तसे कमीत कमी व्याजदरात व सुलभ हप्त्यात लोन उपलब्ध. बजाज कंपनीच्या 100 CC, 110 CC, 125 CC, 150 CC ते 400 CC पर्यंतच्या सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्या तात्या मोटर्सच्या भव्य दालनात उपलब्ध. आमच्याकडे आपणास उत्तम प्रतीचे स्पेअर पार्ट, समाधानकारक सर्व्हिस व इन्शुरन्स क्लेमच्या सुविधा दिल्या जातील. आपण आपल्या स्वप्नातील सर्वाधिक मायलेज देणारी आरामदायी गाडी घेऊ इच्छित आहात तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क साधा तात्या मोटर्स घारगाव. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, उड्डाणपुलाजवळ, तात्या मोटर्स घारगाव, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर गौरव आहेर. संपर्क क्रमांक 9970302801.
संगमनेर तालुक्याच्या पठारावर वाळूमाफिया जोमात असून हप्तेखोर एजंट मालामाल झालेत, तर कुठलीही कारवाई होत नसल्याने अधिकारी वर्गात सर्व काही आलबेल असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तर वृत्तांकन करणाऱ्या पत्रकारांची सोशल मीडियातून बदनामी केली जाते, तर धमकीवजा मॅसेज पाठवले जात आहेत. यामुळे नागरिकांतून संतापाची लाट उसळली जाते. तर महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनीच महसूल मंत्र्यांच्या हातावर तुरी दिल्याचे बोलले जात आहे. महाराष्ट्र सरकारने गरिबांचे स्वप्नातील घर साकारले जावे यासाठी अवैध वाळू उपशावर अंकुश ठेवत बांधकामासाठी कमी दरात वाळू विक्री केली जावी यासाठी उपाययोजना आखल्या गेल्या. त्यासाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी वाळूचे डेपो देखील सुरू केले. परंतु महसूल विभागाच्या काही अधिकारी वर्गाचे मदतनीस व एजंटांनी वाळू तस्करांच्या टोळ्या निर्माण केल्यात. तर वाळू तस्करांकडून एजंटांच्या माध्यमातून ऑनलाईन रोकड जमा केली जाते, तर हप्ता गोळा केले जातात. सर्व अवैध धंदे सुरळीत आहेत, याच मोठा मलिदा गोळा केला जात असल्याने महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी महसूल मंत्र्यांच्याच हातावर तुरी दिली गेली असल्याची चर्चा नागरिकांत होत आहे. महसूल मंत्र्यांच्या आदर्श वाळू धोरणाला हरताळ फासला जात असल्याचे चित्र संगमनेर तालुक्याच्या पठार भागात दिसून येत आहे. यामुळे एजंटांची मोठी फळी मालामाल बनली आहे, तर मदतनीस लालेलाल झालेत. तर पत्रकार बांधव अवैध वाळू उपसा व अवैध व्यवसायांचे वृत्तांकन करतात, परंतु कारवाई शून्य. कारवाई होत नसल्याने नागरिकांना देखील आश्चर्याचा धक्काच बसत आहे. यातून पत्रकार बांधवांना धमकीवजा बदनामीचे मजकूर सोशल मीडियाच्या व्हॉट्सअप, फेसबुक माध्यमातून पसरवत धमक्या दिल्या जात आहेत. यामुळे पठार भाग UP बिहारच्या मार्गावर वाटचाल करत असल्याचे चित्र स्पष्ट झाल्याचे दिसून येत आहे. पठारावर वाळू तस्करी, गौण खनिज उपसा व वाहतूक सारख्या अवैध धंद्यांना पुन्हा सुगीचे दिवस आलेत, तर वाळू तस्करी मालामाल व्यवसाय बनलाय.
काही महसूल विभागाचे अधिकारी वर्गाने मदतनीस व स्वयंघोषित नेत्यांच्या आशीर्वादाने पठार भागातील काही गावांमध्ये मध्यस्थी व एजंट नेमले गेलेत. यामुळे मोठा मलिदा व्यवस्थित व सुरळीत एकमेकांपर्यंत पोहोचत असल्याने सर्व अवैध धंदे व तस्करीचे व्यवसाय सुरळीत सुरू आहे. एजंटमार्फत हप्तेखोरी जोरदार सुरू असल्याने एजंटांच्या व मध्यस्थीच्या मदतीने वाळू माफियांचा गोरखधंदा जोमात सुरू झाला आहे. तर सर्वच मालामाल होत असल्याने सर्व काही आलबेल आहे. मदतनीस, मध्यस्थी, एजंट, स्वयंघोषित नेते यांनी ठरवून दिलेल्या वाळू तस्करांच्या टोळींच्या व्यतिरिक्त इतर कुणाला वाळू उचलण्याची मुभा नाही. यदा कदाचित असा कुणी आढळला तर त्यावर त्वरित कारवाई केली जात असल्याने पत्रकार बांधव अवैध वाळू तस्करीला लगाम लावण्यासाठी वृत्तांकनाच्या माध्यमातून समाज जागृती करण्याचं काम करतात. तर या उलट पत्रकार बांधवांना खोटे गुन्हे दाखल करण्यापासून तर जीवे मारण्यापर्यंत धमकीचे मॅसेज तर बदनामीचे षडयंत्र रचले जात आहे. परंतु वाळू तस्कर व संबंधित अधिकारी व त्यांच्या टोळ्या यावर कारवाई मात्र शून्य होत असल्याने पठार भागाचा UP Bihar झालाय की काय हा प्रश्न निर्माण सर्व नागरिकांत निर्माण झालाय. पठार भागातील मुळा नदी काठच्या कोठे बुद्रुक, तांगडी, बोरबन, घारगाव, येठेवाडी, साकूर पठार भागातील जांबूत, मांडवे, देसवडे, टेकुडवाडी परिसरातून ट्रॅक्टर, JCB, dumper या वाहनांच्या माध्यमातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक केली जाते. रात्रीच्या काळोखात तर दिवसाढवळ्या वाळू उपसा केली जात असल्याने मुळा नदीचे लचके तोडत हे गौण खनिज sangamner akole junnar Pune सारख्या शहरांमध्ये मोठ्या रकमेने विक्री केली जाते. मुळा नदीवर सर्रास वाळू उपसा होत असल्याने नदीची चाळण झाली आहे, परंतु अधिकारी वर्ग पंचनामा करत नाही, त्यामुळे कारवाई होत नाही. हा गोरखधंदा काही अधिकारी वर्गाच्या संगनमताने सुरू असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. मोठ्या दिमाखात अवैध वाळू उपसा, वाहतूक व विक्री झाल्याने काही अधिकारी वर्ग लाच घेत असल्याचे सुज्ञ नागरिक आपले मत व्यक्त करत आहे. तर नागरिकांत अधिकारी वर्गाविरोधात संतापाची लाट उसळली आहे. स्थानिकांना घरकुलासाठी वाळू मिळत नाही, परंतु पुणे जिल्ह्यात ही वाळू मात्र तस्करांमार्फत पोहोचत आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामस्थ मात्र संतप्त झालेत. तर या सर्व अधिकारी वर्ग, मदतनीस, मध्यस्थी, एजंट, वाळू तस्कर यांच्या टोळ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी पठार भागातील नागरिक करत आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangam.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.